नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सहा ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो अठ्ठावीस तीस हजारापासून तर तुम्हाला सत्तर ऐंशी हजार किमतीच्या तुम्हाला जोड्या दाखवणार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता, फुल असा बाजार भरलेला आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही बजेट रेंजच्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आता पावसामुळे काही बैल तुम्हाला वरती पाहायला भेटणार आहे, काही तुम्हाला खाली पाहायला भेटणार आहे मित्रांनो बैल वगैरे.
नाही नाही
कितीला मागताय हे?
मागताय चाळीस
असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता, चाळीस बेचाळीस हजारला मागताय जोड.
एकोणचाळीस.
व्यवहार चालू आहे, बघू आता मित्रांनो कसा व्यवहार होतो.
मागताय.
असं आहे का? बरं बरं.
हा, गावरानी बैल आहे.
गावरानी आणि पूर्ण आहे का दादाला?
दादाला पूर्ण आहे, सर्व कामाची गॅरंटी.
चालू आहे सर का पण होऊन जाईल का तुमचा व्यवहार वाटतोय का?
हो, व्यवहार होऊन जाईल.
असं आहे का?
त्या एकोणचाळीस ला मागताय, मी बेचाळीस सांगतोय.
हा, थोडा हजार दोन हजारचा फरक. तर मित्रांनो हजार दोन हजारचा फरक आहे.
नाही, एकोणचाळीस ना नाही.
दिले का? तर मित्रांनो एक्केचाळीस पाचशेला दिली आणि गॅरंटी राहणार आहे बैलांची कामाची पूर्ण. मित्रांनो एक्केचाळीस पाचशेला जोड गेलेली आहे. तर बाजार वगैरे बघू शकता. आता इकडे पण आलेले दोनाचे व्यापारी मित्रांनो, त्यांनी पण जोडे आणलेले आहे. तर बघू शकता तुम्ही बाजार वगैरे. आता या ज्या आहेत मित्रांनो वरती जोड्या, अजून खाली सुद्धा जोड्या आहे मित्रांनो या शेडच्या खाली, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. क्या बोला शेड इसके?
यांचे सांगायचे पासष्ट हजार आहे.
सांगायला पासष्ट हजार, द्यायला साठला देऊन द्यायची.
हो, साठ हजारला देऊन देऊ. हो, ही एक जोडी आहे.
एक जोड आहे का?
ही माडवी आहे दोघी.
हे दोघी माडवी का? पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण आहे.
चालू सर या कामाला.
सर्व कामाला चालू आहे, गाडा वाटतात.
किंमत किती?
पंच्याऐंशी सांगायचे.
पंच्याऐंशी सांगायची, एक्क्याऐंशीला द्यायची आहे मित्रांनो.
हो, एक्क्याऐंशी ला देऊन देऊ. हो, दोघी सारखे.
एक सारखी आहे मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. अरे वा,
एक जोडी सहा सहा, दोघी सहा सहा दे.
अरे वा, दोघी सहा सात जाते का?
त्याला का याला बी बघून घे.
अरे वा,
दोघी सहा सहा आहेत.
बरं, दोघी सहा सात जाते मित्रांनो.
हो, फक्त पासष्ट सांगायचे.
फक्त पासष्ट सांगायचे आणि द्यायला मग बासष्टला द्यायचे.
हो, बासष्ट ला देऊन देऊ. हो,
तर मित्रांनो पासष्ट हजार सांगायचे, बासष्टला दे.
ऑफर आहे आज फक्त.
आज ऑफर आहे का?
हो, एक दिला आत्ता सत्तावीस हजारला दिला.
<laughs> काय सत्तावीसला दिलेला आहे का?
हो,
बरोबर. कसा होता दादाला?
साधाच होता तो बी.
आज साधाच होता का?
हो, सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
कामाची गॅरंटी होती. बरं बरं.
इकडे तीन बैले, हे सांगायचे पंचेचाळीस आहे.
सांगायला पंचेचाळीस, एक्केचाळीसला देऊन द्यायचं आहे का?
हो, एक्केचाळीस ला देऊन देऊ. हो, त्यांचे एक पाच सांगायचे.
बरोबर. एक पाच सांगायला पंच्याण्णवला देऊन देऊ.
हो, पंच्याण्णव ला देऊन देऊ ते. हो, सहा सहा जाते ते बी दोघं.
ती जाते ते पण सहा सहा जाते का?
हो,
बरं.
सर्व कामाला चालू आहे, गाडा
तर मित्रांनो सहा सहा जाते.
गाडी वकरला कंप्लीट आहे.
गाडी वकायला कंप्लीट आहे का? अरे वा,
हो,
अरे वा.
दोघी सहा सहा जाते.
दोघी. चल आपला नंबर बोलो.
हो, आपला नंबर पंचवीस त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
पंधरा बारा.
हो,
कधी कॉल करा, कामाच्या जोड्या भेटते.
चला, क- कधी बी काम करा, आपली दावा नाटे नेहमी राहते.
तर मित्रांनो कधी कॉल करा तर तुम्हाला शेती कामाच्या जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे.
नाही बैल चांगला बदलावून मी देतो.
आणि असं आहे का?
बैल बसून बी गेला तर बदलावून देतो. हो,
बरं. तर बैल जरी बसला मित्रांनो तरी बैल तुम्हाला बदलून देणार आहे ते.
बैल मारला बी तर परत घेते आपण.
बैल मारला तरी परत आहे का?
हो.
अरे वा. तर मित्रांनो आता काही बैल तुम्हाला वरती पाहायला भेटणार आहे शेडमध्ये. आता तुम्हाला काही जे खाली बैल आहे त्या पण तुम्हाला दाखवणार आहे आता. मोठा बैल आहे. तर नमस्कार नमस्कार नमस्कार. हो हो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, बाजारामध्ये खिल्लार जोड्या सुद्धा आलेले आहे. आता हे मालेगाव साईडचे आलेले आहे मित्रांनो. आणि इकडे तुम्हाला ज्या जोड्या आहे काही जोड्या तुम्हाला इकडे पाहायला भेटणार आहे. सहसा आता जी शेतकरी मित्रांनो पोळा झाल्यावर म्हणजे पोळा पुजल्यानंतर जोड्या विकतात. तर बाजार बघू शकता मित्रांनो, आता भरपूर तुम्हाला बाजारामध्ये जोड्या पाहायला भेटणार आहे. किती किंमत आहे जोडीची? तीस हजार रुपये का? अरे वा. तर मित्रांनो फक्त तीस हजार रुपये सांगायला किंमत आहे.
हा, अजून कमी अजून कमी होणार आहे का?
हा
अरे वा. काय एकच जोड आणली का आपण? एकच जोड आहे.
हा हा एकच जोडा आणली.
पूर्ण आहे का दाताला?
हा, पूर्ण आहे.
चालू आहे बैलगाडी वखरला?
हा.
तर मित्रांनो, बैलगाडी वखरला चालू आहे. तीस हजार रुपये सांगाल किंमत आहे, अजून व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर नंबर सांगा बरं तुमचा.
नव्याण्णव साठ अडतीस शहाण्णव एकोणनव्वद.
हम्म. गाव तुमचं?
जवखेडा.
जवखेड्याचे का? चालेल चालेल. तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता. तीस हजारमध्ये जोड किंमत आहे सांगायला, थोडंफार एवढं तेवढं कमी जास्त होणार आहे. इकडं बघू शकता मित्रांनो, हे मालेगावची व्यापारी आलेली आहे.
याच ना बनावलं तर. हो आबा, बैल तर व्हिडिओ बनवणार तुला.
यात ना एक्केचाळीस हजार.
किती किंमत आहे हो जोडीची?
जोडीची एक्केचाळीस हजार.
जोडीची एक्केचाळीस हजार रुपये का? पूर्ण आहे का?
हो, सगळ्या कामाला चालू आहे, गॅरंटी. एक रुपयावर बिल देऊन दिल.
बरोबर. तर मित्रांनो, सगळ्या कामाला चालू आहे. एक रुपयाची जोड भेटणार आहे, गॅरंटीची जोडी. पूर्ण आहे ना दादाला?
हो, पूर्ण.
एकदम बरं. तर मित्रांनो, दाताला पूर्ण एकदम गरीब आहे.
कडदात डायरेक्ट बैल.
बैल करदात आहे का? बरोबर. कोण गावची तुम्ही?
थांब तर आहे.
नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव पस्तीस नऊशे अडतीस.
बरं, एकच जोड आहे का आपल्याकडं?
हो, नाही, पाच बैल आहेत ना.
हे इकडची बी आपले आहे का?
हो, सात आठ एक.
बरं, सात जोडे आहे का?
सात जोड्या आहेत.
तिकडं पण बाकीची आहे का? बरं, तिकडची जोड आहे का ही?
ते तिकडची आबा, तो आबा आता सगळे.
हो, ही जोड आहे का तिकडची?
हा, इकडची ही जोड आहे हो.
ही जोड आहे का? बरं, तर ही जोडीची किती सांगायला किंमत?
सांगायला का नाही पन्नास हजार, पण द्यायचे असे आल्यावर
होऊन जाणार आहे आल्यावर. बरोबर. तर मित्रांनो, सांगायला पन्नास हजार जरी तर व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आणि या सिंगलची किती सांगायला?
वीस हजार.
वीस हजार. चालू आहे सर्व कामाला?
हा, सर्व कामाला चालू.
तर मित्रांनो, सर्व कामाला चालू असणार आहे.
हे बघा, या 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 दगडा.
बरोबर. तर मित्रांनो, त्यांच्याकडं आज अं, भरपूर जोडे आहे. याची किती सांगायला?
याचे पंचेचाळीस हजार.
बरोबर. तर मित्रांनो, फक्त पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे, अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. किती जाती आहे?
हो, सौ सौ दहा ते.
फक्त सहा सात जाती का? अरे वा. तर मित्रांनो, फक्त सहा सात जाती, व्यवहारात कमी जास्त होणार आहे, कामाची गॅरंटी राहणार आहे. नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव पस्तीस नऊशे अडतीस.
गाव तुमचं?
थांब तर.
काम तर नाव काय तुमचं?
हिंमत कोमल सिंग गिराशे.
बरं बरं. गा कामाची गॅरंटी राहील ना बैलांची?
सगळ्या कामाची गॅरंटी, एक रुपयावर बिल देऊन दिल मी.
बरं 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 बरं. तर मित्रांनो, एक रुपयाला तुम्हाला जोड भेटणार आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. इकडं आता काही मालेगाव साईड,
दुसरीकडे नाही, मग दुसरीकडे वेगळा विषय राहतो.
तर मालेगाव साईडचे व्यापारी आलेले आहे शिंदोने गावाचे.
बोला.
आई रुपयाने या रुपयाने मागत भाऊनी भाऊनी डायरेक्ट या रुपया कर.
मी काय नाही भाऊ, या या ये ना मग, या बी कुराड मग काय हरकत नाही.
नाही मग.
हा, बोला मग.
आपले बाबा चुकीला शब्द आपण करतो.
बोला. हा, बोला नेमन बोला तुम्ही तुम्ही काय बोला ना फक्त.
तर त्यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, उद्या त्यांचा व्यवहार तुम्हाला बाजार दाखवतो. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण बाजार तुम्हाला दाखवतोय. आजचा बाजार चांगलाच बाजार भरलेला आहे मित्रांनो. अजून तिकडे तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील पुढं.
सहसा आता मित्रांनो जसा पोळा जवळील तसं आता जोड्या घेणारे कमी आणि विकणारे जास्त राहतील. आणि आता आपल्याकडचे बरेचसे शेतकरी मित्रांनो आता पोळा पुजल्यानंतर जोड्या विकून टाकतात. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण बाजार दाखवलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.